आज पुन्हा एकदा पारंपरिक पद्धतीने काजू भाजण्याचा कार्यक्रम. या पद्धतीत तंत्र नाही तर कौशल्य आहे, जी पिढ्यानपिढ्या चालत आहे, पण सध्या लुप्त होत आहे. कोकणातील काजू भाजण्याच्या या पारंपरिक पद्धतीत चव आहे, श्रम आहे आणि संस्कृतीचा गंध देखील आहे. भाजलेले गर फोडताना ते अखंडपणे बाहेर काढणे ही एक स्पर्धाच. आणि मे महिन्याच्या रखरखीत उन्हात आपल्या स्वकीयांसोबत हा अनुभव घेणे ही एक सुखद सावलीसारखी पर्वणीच.